सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदय चक्रद्वारा संचालित हृदयांगण एपिसोड 33मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण बघतो अनेक विषयाच्या अनेक कार्यशाळा होत असतात. अभ्यासक्रम दिला जातो. अभ्यासक्रम पूर्ण होण्यापूर्वीच त्यांची परीक्षा घेतली जाते आणि नको त्या विषयावर नको त्या विषयाच्या कार्यशाळा घेतल्या जातात. त्याच्यातून निष्पन्न काही निघत नाही. कार्यशाळेमुळे चांगला व्यक्ती निर्माण होईल असं सांगता येत नाही, पण होऊ शकतो आणि नाही होऊ शकत. परंतु महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो की अनेक प्रकारच्या कार्यशाळा, गझलेच्या कार्यशाळा घेतल्या जातात. ज्यांना गझलेचा ग कळत नाही ते मोठ्या याच्याने मिरवत असतात. 4-2 गझला लिहिल्या आणि लिहिल्या की स्वतःला महागझलकार समजतात आणि गझल सम्राट समजतात. पण तसं नसतं. गझल ह्या असा प्रकार आहे की तो ओघवता आणि वास्तविकता म्हणजे त्याच्यात काय ओठातून निघणे आणि हृदयात जाऊन बसणे तोच म्हणजे खरी गझल असते. पण ती गझलसुद्धा लिहिणं कठीण असतं. अशा वेळेस अनेक प्रकारच्या कार्यशाळा निर्माण होतात आणि निघत काहीच नाही. नुसते वेळेचा काय म्हणतात त्याला टाईमपास होत असतो. अशा वेळेस मला त्यांना नवीन पिढ्यांना सुचविण्यासाठी एक गझल आठवते. त्या गझलेला शीर्षक आहे कार्यशाळा. ऐका. त्या गझल लेखनाची बकवास कार्यशाळा, त्या गझल लेखनाची बकवास कार्यशाळा, दुर्बोध आशयाची छळवास कार्यशाळा, त्या गझल लेखनाची बकवास कार्यशाळा, फसव्या मुशायऱ्याची फसवीच बात फेकू, फसव्या मुशायऱ्याची फसवीच बात फेकू, उलट्या लगावलीची बिनधास कार्यशाळा, त्या गझल लेखनाची बकवास कार्यशाळा. गझलांमध्ये गुरुचा अटका प्रवाह कैसा, गझलांमध्ये गुरुचा अटका प्रवाह कैसा, का थांबली दिशांची, का थांबली दिशांची पडवास कार्यशाळा, त्या गझल लेखनाची बकवास कार्यशाळा. उकरून पोट जाती मिरवी समान बाता, उकरून पोट जाती मिरवी समान बाता, ढोंगीच विषमतेची दुर्वास कार्यशाळा, त्या गझल लेखनाची बकवास कार्यशाळा. आम्हा हवी युगांनो ही संविधान क्रांती, आम्हा हवी युगांनो ही संविधान क्रांती, देऊ नव्या पिढ्यांना विश्वास कार्यशाळा, त्या गझल लेखनाची बकवास कार्यशाळा, दुर्बोध आशयाची छळवास कार्यशाळा. मित्रांनो, कार्यशाळा या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. हृदयचक्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब्स करा, हीच आपल्याला नम्र विनंती करतो. आणि त्याचप्रमाणे कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या सूचनांचं अवश्य पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम.